नमस्कार, स्वयंपाकघर Nilima's Kitchenमध्ये आज आपण बऱ्याच जणांना न आवडणाऱ्या दुधी भोपळ्यापासून अगदी परफेक्ट असे खमंग आणि चविष्ट पराठे कसे बनवायचं ते बघणार. तुम्ही बघू शकाल अगदी छान असा आपला खमंग पराठा हा तयार झाला आहे. चला तर लगेचच आता रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात प्रथम पराठे बनवण्यासाठी इथे मी परात घेतली. परातीमध्ये लगेच आपण 2 कप आता गव्हाचं पीठ हे घेणार आहोत. मध्यम आकाराचा जर आपल्याकडे दुधी भोपळा असेल तर त्यासाठी आपण मध्यम आकाराचे 2 वाटे आपण यासाठी गव्हाचं पीठ हे वापरू. पीठ किंवा दुधी भोपळ्याचं प्रमाण कमी जास्ती केलं तरी काही हरकत नाही. अगदी छान खमंग असे पराठे होण्यासाठी यामध्ये लगेच 3 ते 4 चमचे आपण डाळीचं पीठ हे घालत आहोत. डाळीच्या पिठामुळे खूप छान असे खमंग पराठे आपले तयार होतात. जर डाळीचं पीठ नसेल तर ज्वारीचं बाजरीचं पीठही घातलं तरी काही हरकत नाही. भाजून घेतलेले जिरेपूड आपण घातले. जर जिरेपूड नसेल तर डायरेक्ट जिरेही वापरलं तरी काही हरकत नाही. हळद, आवडीनुसार लाल तिखट, आपल्याला कितपत तिखट हवे पराठे त्यानुसार लाल तिखटाचा वापर आपण करून घेऊ शकतो. लय चवीनुसार मीठ, अगदी थोडेसे यामध्ये आपण ओवा घालणार आहोत. ओवामुळे खूप छान असे आपले पराठे चविष्ट तयार होतात. हातावरती आपण त्यांना क्रश करून यामध्ये आता टाकून घेतले. लय बारीक ठेचून घेतलेला, बारीक चिरून घेतलेला यामध्ये आपण आता अगदी भरपूर असा लसूण घालणार. लसणाची टेस्ट ही या पराठ्यांमध्ये अप्रतिम अशी येते ना, म्हणून अगदी आवर्जून जर तुम्हाला आवडत असेल लसूण तर यामध्ये लसूण घाला. बारीक चिरून घेतलेला कांदा, बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर, जे तुम्हाला पदार्थ इन्ग्रेडियंट्स आवडत नसते ते स्किप केले तरी काही हरकत नाही. लगेच 2 ते 3 चमचे आपण यामध्ये तेल हे टाकून घेतले. लगेच आता आपण ह्या संपूर्ण तयारी केल्यानंतरच आपण आता दुधी भोपळ्याचं किस तयार करून घेणार आहोत. जर सर्वप्रथम आपण भोपळ्याचं किस करून ठेवलं तर ते काळं पडतं आणि त्यामुळे जे आपले पराठे असते थोडंसं त्या चवमध्ये देखील फरक पडतो, म्हणून संपूर्ण तयारी करून घ्या. त्यानंतर लगेच भोपळा घेऊन त्याचं अशा पद्धतीने आपण बटाट्याचं साल काढणाऱ्या मशीनने लगेच याचं साल काढून घ्या आणि त्यानंतर लगेच जो काही डाग असलेला भाग देखील आपण काढून घेणार आहोत आणि थोडं थोडं जे साल राहून गेलेलं असतं ते देखील ह्या पद्धतीने आपण सुरीने काढून घ्या. जर आपण सालासर जर वापरलं तर कडवटपणा आपल्या पराठ्यांना येतो आणि आपल्या पराठ्यांची चवही बिघडते. नंतर जी आपल्याकडे किसणी आहे जाड बारीक, त्या किसणीने अशा पद्धतीने आपण हा किस तयार करून घ्यायचा. आता आपला हा किस अशाच पद्धतीने आपण संपूर्ण दुधी भोपळ्याचा आता तयार करून घेणार आहोत. तर किस हा तयार करून झाल्यानंतर लगेच आपण आता याला पिठामध्ये मिक्स करून घेणार आहोत. अशा पद्धतीने जर आपण करून घेतलं ना, यामुळे आपला भोपळा हा काळा पडत नाही आणि चविष्ट देखील आपले पराठे हे तयार होतात. हा भोपळा लगेचच काळा पडतो, म्हणून संपूर्ण तयारी केल्यानंतरच आपण याला किसून यामध्ये मिक्स करून घ्यायचं. भोपळ्याचं प्रमाण आपण आपल्या आवडीनुसार कमी जास्ती करून घेऊ शकता. जर तुम्हाला भोपळ्याचं प्रमाण जास्ती आवडत असतं ह्यापेक्षाही जास्ती आपण किस घातला तरी काही हरकत नाही. त्यानंतर किसमध्ये हे संपूर्ण पीठ व्यवस्थित मिक्स करून घ्या. दुधी भोपळ्यामध्ये अगदी भरपूर पाण्याचं प्रमाण असतं, म्हणून जर डायरेक्ट आपण मिक्स न करता कणिक मळून घ्याल तर अगदी सैलसर होण्याची शक्यता असते. म्हणून कधीही भोपळ्याचं किस घातल्यानंतर पिठामध्ये त्याला व्यवस्थित मिक्स करून घ्या आणि त्यानंतर अगदी थोडं थोडं पाणी घालत याची छान अशी मऊसूत आपण कणिक ही मळून घ्यायची. तर आता आपली ह्या पद्धतीने मऊसूत अशी कणिक मळून झाली. याला अजिबात आपल्याला रेस वगैरे करून घेण्याची गरज नाही. हे पीठ लगेच सैलसर व्हायला सुरुवात होते, म्हणून लगेचच आपण आता याचे पराठे करायला घेणार आहोत. तर त्यानंतर लगेच आपण आता मध्यम आकाराचा गोळा घ्यायचा. आता पराठा आपल्या आवडीनुसार लहान मोठा कसा हवा आहे त्यानुसार आपण पिठाचा गोळा घेऊन लगेच आपण याचं पीठ लावून आता याची पराठा हा तयार करून घेणार. जर आपल्याकडे तांदूळाचं पीठ असेल तर अगदी आवर्जून पराठा लाटताना तांदूळाच्या पिठाचा वापर करा. त्यामुळे आपला जो पराठा असतो बराच काळपर्यंत छान खमंग मऊ असा राहतो. जर नसेल तर गव्हाच्या पिठाने लाटून घेतला तरी काही हरकत नाही. तर आपल्याला हवा जाड बारीक आपल्या आवडीनुसार आता आपण हा पराठा तयार करून घ्यायचा. पण मी आता अगदी छान खमंग पराठे बनवण्यासाठी इथे अगदी जेवढं शक्य आहे तेवढं आता ह्या पराठ्याला अगदी बारीक असं लाटून घेणार आहे. त्यामुळे बराच वेळेपर्यंत आपला पराठा हा खमंग आणि अगदी छान असा तो राहतो. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडत असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपला पराठा हा तयार झाला आहे. त्यानंतर लगेच आपण साईडला गॅसवरती तवा हा गरम करून घेतला आहे. तवा गरम झाल्यानंतर लगेच आपण गॅसची फ्लेम ही कमी करायची आणि त्या तव्यामध्ये आता आपण अगदी भरपूर असं तेल हे लावून घेणार आहोत. तेलाच्या जागेवरती बटर, तूप जर आपल्याला आवडत असेल तर आपण तेही लावलं तरी काही हरकत नाही. तर आता मंद आचेवरती हा पराठा आपण आता छान शेकून घेणार आहोत. जेवढं शक्य आहे तेवढं मंद आचेवरती हा पराठा छान शेकून घ्या. त्यामुळे खूप छान असा आपला पराठा बऱ्याच काळपर्यंत खमंग राहतो, तो आतपर्यंत छान शिजतो आणि त्यामुळे तो लवकर जास्तीचा असा मऊ पडत नाही किंवा जास्ती कडक देखील तो होत नाही. तर आपण तेल लावून आता हा मंद आचेवरती पराठा आता छानपैकी असा शेकून घेऊया, भाजून घेऊया. बघू शकाल अगदी छान असा आपला पराठा हा तयार झाला. नक्की तुम्ही या पद्धतीने पराठा हा तयार करून एक बनवून बघा, सर्वजण अगदी आवडून खातील, आपले मुलं देखील अगदी आवडून खातील. जर या पद्धतीने पराठा आपण त्यांना बनवून टिफिनमध्ये दिला तर अगदी आवडून खातील आणि अगदी छान असा आपला पराठा हा तयार झाला आहे. अशाच पद्धतीने आता आपण संपूर्ण पराठे हे तयार करून घेऊया. तर बघू शकाल अगदी छान असा आपल्या दुधी भोपळ्याचा खमंग असा आपला अगदी परफेक्ट असा तयार झाला आहे. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवीन नवीन पदार्थ बनवले तर रेसिपी अपलोड केली तर लगेचच त्याचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. आपण याला चटणी सॉससोबत अगदी सहज खाऊन घेऊ शकतो.